भाजप रायगड जिल्हा युवा मोर्चा चिटणीस व आंबेघर ग्रामपंचायत माजी उपसरपंच शिरीष मानकवळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गणपतीवाडी येथील स्वयंभू गणपती मंदिरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सध्या सर्वत्र रक्ताचा तुटवडा भासत आहे, त्यामुळे रक्तदान होणे गरजेचे आहे. यासाठी शिरीष मानकवळे यांच्या सहकार्यांनी एकत्रित येत आणि सामाजिक बांधिलकी जोपासत या शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये एकूण बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी बोलताना भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ शेठ म्हणाले की वाढदिवसानिमित्त एक अभिनव असा उपक्रम आपण करीत आहात. खरं तर कोविड काळात रक्ताचा खूप तुटवडा भासला, त्याप्रमाणे हायवेवर होणाऱ्या अपघातग्रस्तांना देखील रक्ताची गरज असते, म्हणून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण हा अभिनव उपक्रम राबवून समाजामध्ये जागृती करीत आहात, यामुळे नवीन पिढीला एक वेगळी ऊर्जा मिळते. याआधी देखील आपण विभागात भरीव काम केलेले आहे, तसेच यापुढे देखील या विभागाचा विकास करा असे वैकुंठ शेठ पाटील यांनी बोलताना सांगितलंय. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ शेठ पाटील, युवा नेते ललित पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मंगेशभाई दळवी, कामार्ले सरपंच गजाननभाई मोरे, आंबेघर ग्रामपंचायत सरपंच सरिता गोपाल वाघमारे, उपसरपंच अजित साळवी, अमोद मुंडे, प्रमोद लंबाडे, प्रदीप पाटील, मंगेश काईनकर, हरेश वीर, स्वप्नील बडे आदी ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
अ, खरं म्हटलं तर आपण पाहिलं की कोविड काळामध्ये सुद्धा अनेक मंडळींना रक्तदानाची रक्ताची खूप आवश्यकता त्या ठिकाणी भासली आणि आता आपण पाहतोय की अ, हायवेवर होणारे अपघात आणि या सगळ्यामुळे रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ असं ज्ञान आहे. अ, त्यांनी वाढदिवसानिमित्त हे जे काय रक्तदान शिबिर ठेवलं आहे त्याच्यातूनच नवीन पिढीला एक चांगली ऊर्जा मिळेल असं एक भरीव काम केलं आहे. अ, श्रीजी मानकवळे यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतोच, परंतु हे करत असताना त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जो काय एक अभिनव उपक्रम केलेला आहे त्याबद्दल या ठिकाणी त्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी असेच कार्यक्रम घेत राहावं व समाजामध्ये चांगली जागृती करावी व समाजाच्या समाजाभूक असं काम करत राहावं व या भागाचा विकास करावा अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज आमच्या गणेश मंदिर या ठिकाणी माझे सहकारी व सर्व मित्रमंडळी या ठिकाणी यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं खरोखर मनापू मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. रक्तदान शिबिर यासाठी की आपण रक्तदान हे जीवनदान आहे आणि आपण दान काय करू शकतो तर आपलं रक्तदान करणं ही सर्वश्रेष्ठ बाब आहे, ही माझ्या सहकार्याने जाणून आहे आणि म्हणून या ठिकाणी आज सर्वांनी रक्तदान शिबिर इथे आयोजित केलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद माझ्या ग्रामपंचायतमधून, आमच्या विभागातून इथे जमलेले सर्व माझे सहकारी मित्र, आमच्या सरपंचताई, आमचे उपसरपंच तसेच आमचे सर्व सदस्य या ठिकाणी हजर आहेत आणि मी मनापासून त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो.